इथून पुढं सर्व शेतकऱ्यांनी टाटा बिगेस कमीत कमी 5, 7, 8, 10 बॅग, जसं शेतकरी असेल, जसं त्याचं क्षेत्रफळ असेल, अशा पद्धतीने त्यांनी लागवड पुढील हंगामात लागवड करावा. व अतुल भाऊचे मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी खूप असं छान मार्गदर्शन शेतकऱ्याला केलेलं आहे. त्यांचा मी ऋणी आहे.
धन्यवाद.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील भोपा येथील विजय बळीराम वाघचौरे यांच्या शेतामध्ये आलो. या ठिकाणी त्यांनी कापसाचं उत्पन्न घेतलेलं आहे आणि ह्या कापसाच्या उत्पन्न ते महत्त्वाचं म्हणजे कापूस जी बियाण्याची कंपनी आहे ही टाटा बिगेक्स ही कंपनी आहे. आणि खरोखर आपण पाहिलं तर या ठिकाणी सरांनी आता हे झाड धरलेलं आहे. ह्या झाडाला जवळपास 80 ते 90 कापसाचे बोंड लागलेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं कापसाचं पीक या ठिकाणी म्हणजे उत्पन्न निघणार आहे. आपण त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी बिगेस टाटा बिगेक्स या कंपनीचे कर्मचारी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू. काय सांगू शकाल आज साहेब या म्हणजे कापसाबद्दल?
नमस्कार. प्रथम तर माझा परिचय देतो. माझं नाव अतुल सोनवणे पाटील आणि ह्या टाटा ग्रुप ऑफ कंपनीमध्ये मी गेल्या 4 वर्षापासून काम करतोय. हे जे वाण आहे हे आपण टाटाचं बिगेक्स वाण दिलं आहे. विजय भाऊ वाघचौरे यांच्या शेतामध्ये आपण आज जवळपास एक 150 लोकांचा प्रोग्राम घेतला आहे आणि यांनी इतर पण वाणं याच्यामध्ये लावलेले आहे. पण ह्या ज्या वाणाची खासियत आपण सांगतोय ते इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात मोठं बोंडाचं वाण म्हणजे हे बिगेक्स आहे. आणि विशेष म्हणजे याला 4 ते 5 पाकळ्या आहे आणि सोबतच याला जे वजन आहे याचं ॲव्हरेज बोलवेट 7 ग्राम आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी एकदम चांगलं वाण, जास्त उत्पन्न देणारं वाण आहे. सोबतच तुम्ही पूर्ण प्लॉट जरी बघितला हा तर या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा रोग किंवा अटॅक दिसणार नाही, कारण की हे रोगास अटॅकमध्ये जे आपले थ्रिप्स असेल, मावा तुडतेर असेल, याच्या सहनशील आहे, कारण की याचं पान एकदम जाडं आणि याच्यावर पूर्ण लव आहे. म्हणून सर्व शेतकरी जे आहे त्यांना विनंती आहे की येणाऱ्या हंगामामध्ये हे टाटा बिगेक्स हे जे वाण आहे याची लागवड करा. तसं तुम्ही विजय भाऊला पण विचारू शकता, त्यांनी इतर वाण पण लावलेलं आहे आणि हे वाण पण लावलं आहे. तर विजय भाऊ, तुम्हाला पण हे वाण कसं वाटलंय?
मला इतर वाहनापेक्षा हे टाटा बिगेक्स एकदम उत्तम क्वालिटीचं आहे असं माझ्या मनातून मी सांगतो आणि खरोखरच हे समोरासमोर बघण्यासारखं आहे.
तर धन्यवाद विजय भाऊ. हे बघा, आणखी याची खासियत जी आहे, याला ज्या फळफांद्या आहे ह्या खूप जवळ आहे. म्हणजे तुम्ही झिकझॅक पद्धतीने याला फळफांद्या लागलेल्या आहे. प्रत्येक फळफांदीला 3 ते 4 बोंड आहे आणि बोंडाचा आकार तुम्ही बघू शकता, एकदम मोठा बोंडाचा आकार आहे. त्यामुळं टाटा कंपनीनं हे जे नवीन क्रांतिकारी वाण दिलं आहे टाटा बिगेक्स, मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो जिथे कुठे बघायला भेटेल तिथे नक्की बघा आणि येणाऱ्या हंगामामध्ये नक्की याची लागवड करून आपल्या उत्पन्नामध्ये भर करून घ्यावी.
खरोखरच या ठिकाणी आत्ताच साहेबांनी सांगितलेलं आहे की खरोखर आणि खरोखर आपल्या परिसरातील, बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी हा बिगेक्स, टाटा बिगेक्स कंपनीचं जी कापसाचं वाण आहे हे खरोखर आपण पाहू शकताय. खरोखर म्हणजे या कोणी चुकीचं बोलू शकत नाही. आणि हे समोर आपल्याला दिसत आहे एक कापसाचं झाड आहे, वृक्ष आहे, त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये 80 ते 90 बोंड या ठिकाणी लागलेले आहेत. सर्व आपण बोंड पाहू शकताय. ऑल म्हणजे खरोखर एवढं उत्पन्न चांगल्या पद्धतीने निघणार आहे, शेतकऱ्याचाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. तरी या टाटा बिगेस्ट कंपनीचा वाणाचा प्रत्येकाने अवलंब करावा, त्याचा म्हणजे लावणी करावी, हेच या प्रसंगी सांगण्यात येत आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, भोपा, धारूर.
सर्व.